नमस्कार, मी Amit Kale, News Dankaमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी महाविकास आघाडी तयार झालेली आहे ही महाविकास आघाडी कशी कुचकामी आहे किंवा या महाविकास आघाडीमधील नेत्यांमध्ये एक वाक्यता कशी नाही ते आपण गेल्या काही महिन्यांपासून म्हणजेच जशा लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून बघत आहोतच. पण यावर शिक्कामोर्तब झालं ते सांगली लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीनं डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीवरून. आज काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी आपला अपक्ष अर्ज कायम ठेवला आहे. याचा अर्थ ते या मतदारसंघातून आता अपक्ष म्हणून निवडणूक लढणार आहेत आणि सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही आता तिरंगी किंवा चौरंगी होणार हे स्पष्ट झालेलं आहे. Shivsena उद्धव Balasaheb Thackeray गटाचे खासदार Sanjay Raut यांनी सांगलीमध्ये येऊन जो अबकी बार चंद्रहार असा जो काही नारा दिलेला होता त्यानंतर सुद्धा काँग्रेसमध्ये बंडखोरी झालेली आहे. ही बंडखोरी महाविकास आघाडीला टाळता आलेली नाही, हेच इथं महाविकास आघाडीचं मोठं अपयश आहे असं म्हणावं लागेल. 2014 पूर्वीचा काळ जर आपण बघितला तर सांगली लोकसभा मतदारसंघातून सातत्यानं काँग्रेस पक्षानं इथं विजय मिळवलेला आहे. काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी करत होते ते विशाल पाटील हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचे नातू असल्यामुळं आणि अनेक वर्ष त्यांचे वडील प्रकाशबापू पाटील, बंधू प्रतीक पाटील यांनी या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं असल्यामुळं विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी स्वतः विशाल पाटील यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाकडं उमेदवारीची मागणी केलेली होती. मात्र महाविकास आघाडीमध्ये Shivsena उद्धव Balasaheb Thackeray पक्ष असल्यामुळं आणि या पक्षानं याआधीच चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळं तिथं विशाल पाटील यांची डाळ शिजू शकली नाही. शेवटपर्यंत त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांच्या प्रयत्नांना यश आलं नाही. त्याची कारणं अनेक आहेत, त्याला स्थानिक राजकारणसुद्धा जबाबदार आहे असा एक सूर स्थानिक राजकीय वर्तुळात व्यक्त होतोय. पण विशाल पाटील यांना शेवटी यश आलं नाही आणि त्यांनी एक काँग्रेस पक्षाचा आणि एक अपक्ष असे जे दोन अर्ज दाखल केलेले होते, मात्र काँग्रेस पक्षानं त्यांना AB form दिला नसल्यामुळे तो अर्ज मागच खराब झालेला, बाद झालेला आणि आज अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांनी जो आपला अपक्ष अर्ज होता तो माघारी घेतलेला नाही. ते माघारी घेतील अशी एक अटकळ बांधली जात होती, मात्र त्यांनी तो अर्ज माघारी घेतलेला नाही आहे. तर आपली उमेदवारी अपक्ष म्हणून त्यांनी कायम ठेवलेली आहे. त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघाचा सामना आता प्रामुख्यानं चौरंगी होणार हे स्पष्ट आहे, कारण तिथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा सुद्धा एक उमेदवार उभा आहे. प्रामुख्यानं भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार संजय काका पाटील हे यावेळेला तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीचे म्हणून पैलवान चंद्रहार पाटील आणि आता विशाल पाटील हे असणार आहेत.
विशाल पाटील यांना मागची लोकसभा निवडणूक लढवण्याचा अनुभव आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी चांगली मतं मिळवलेली होती. त्यावेळेला वंचित बहुजन आघाडीकडून विद्यमान भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर हे तिथे उमेदवार होते आणि विशाल पाटील आणि गोपीचंद पडळकर या दोघांना जी मतं मिळालेली त्या मतांमध्ये विभागणी झाली, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांचा विजय तिथं सुकर झाला. असं एक मागच्या निवडणुकीचं एकंदरीत विश्लेषण होतं. हे सगळं माहीत असून देखील महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांना या लोकसभा मतदारसंघातील मतदारांचा कल काय आहे, मागच्या निवडणुकीमध्ये कोणत्या उमेदवाराला किती मतं मिळालेली आहेत हे स्पष्ट असताना सुद्धा महाविकास आघाडीला तिथं उमेदवार ठरवण्यात अपयश आलं असं म्हणावं लागेल. कारण पैलवान चंद्रहार पाटील हे काही जिल्हा पातळीवरचं नेतृत्व असं नक्कीच नाही. मुळात कशाच्या जोरावर त्यांना या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीनं तिकीट दिलं, उमेदवारी दिली हेच समजायला मार्ग नाही आहे. महाविकास आघाडीमधला हा जो बेबनाव आहे, या बेबनावाचा फायदा सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांना होणार हे मात्र निश्चित आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आज उमेदवारी अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी विशाल पाटील हे आपला अपक्ष अर्ज माघारी घेतील असं महाविकास आघाडीमधल्या नेत्यांना वाटत होतं. मात्र त्यांचा अर्ज राहिल्यामुळं निवडणुकीमध्ये आता एक प्रकारची रंगत आलेली आहे. ज्या अर्थी विशाल पाटील यांनी आपला अपक्ष अर्ज ठेवला आहे त्या अर्थी जिल्ह्यातील काँग्रेसचे नेते, भारतीय जनता पक्षातले नाराज आणि शरदचंद्र पक्षाचे विशाल पाटील यांच्या पाठीशी ठाम राहतील असा विश्वास त्यांना असल्यामुळंच त्यांनी आपला अपक्ष अर्ज ठेवलेला आहे असं म्हणाले. इथं मोठा वाव आहे. आणि लोकसभा मतदारसंघ म्हणजे काही महानगरपालिकेचा, नगरपालिकेचा एखादा वॉर्ड किंवा जिल्हा परिषदेचा एखादा गट नाही. एवढ्या मोठ्या मतदारसंघामध्ये विधानसभा मतदारसंघांचा समावेश असतो, हजारो गावांचा समावेश असतो आणि त्या प्रत्येक गावामध्ये स्वतःचं नेटवर्क निर्माण करणं, प्रत्येक बूथवर आपला माणूस असणं हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवणाऱ्याला तितकं सोपं नाही. त्यासाठी राजकीय पक्षाचं केडर, कार्यकर्त्यांचं जाळं हे असावं लागतं. आणि आज महाविकास आघाडीनं चंद्रहार पाटील यांना तिथं उमेदवारी दिली असल्यामुळं उघडपणानं आघाडीतले नेते आज ते त्यांच्या पाठीशी राहतील. मात्र छुप्या पद्धतीनं काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते हे विशाल पाटील यांच्या पाठीशी राहतील असं बोललं जातंय. कारण स्पष्ट आहे की एकटा उमेदवार अपक्ष म्हणून इतकी मोठा मतदारसंघ असलेला, मतदारसंख्या असलेला मतदारसंघ हे लढवणं व्यवहारामध्ये शक्य नाही आहे. विशाल पाटील यांच्या उमेदवारीला निश्चितच छुपा पाठिंबा असणार, त्याशिवाय ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचं धाडस करणार नाहीत हे सुद्धा नक्की आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा पश्चिम महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा मतदारसंघ आहे. उद्धव Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांचं महत्त्व एक वेळ नसेल, माहीत नसेल असं 2 मिनिटांसाठी आपण गृहीत धरलं तरी ज्येष्ठ नेते Sharad PAwar यांना मात्र सांगली जिल्हा, सांगली जिल्ह्याचा मतदार, इथला इतिहास, भूगोल, यापूर्वी झालेल्या निवडणुका याचा सगळा अभ्यास आहे. तरीही महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाला या मतदारसंघामध्ये उमेदवार देता आलेला नाही, ही मोठी आश्चर्याची बाब आहे.
या उमेदवारीवरून सांगली जिल्ह्यात असणारा दादाबापू वाद हा या निमित्तानं उफाळून आलेला आहे. म्हणजे पूर्वी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतदादा पाटील आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचा एक राजकीय संघर्ष होता, राजकीय वाद होता आणि हा वाद अशासाठी होता की राजाराम बापू पाटील यांचा पराभव वसंतदादा पाटील यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये केलेला होता. त्यामुळं वसंतदादा पाटील घराण्याच्या विरोधात जयंत पाटील यांचं राजकारण गेल्या काही वर्षांपासून राहिलेलं आहे, हे सबंध सांगली जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळं विशाल पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्याबद्दल जयंत पाटील हे किती राजी होते किंवा त्यांचं याबद्दलचं काय मत होतं याबद्दल आता राजकीय वर्तुळात प्रचंड प्रमाणावरती चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि त्या गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं होत सुद्धा आहेत. असो, एनकेन प्रकारे महाविकास आघाडीमधल्या अंतर्गत राजकारण किंवा महाविकास आघाडीतल्या नेत्यांमध्ये एक वाक्यता नसल्याचा परिणाम म्हणून विशाल पाटील यांना पक्षाच्या चिन्हाशिवाय यावेळी निवडणूक लढवावी लागणार आहे आणि ते ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवणार आहेत, हे सुद्धा आज स्पष्ट झालेलं आहे. या सगळ्याचा परिपाक काय, तर मागच्या वेळी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील यांच्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे गोपीचंद पडळकर आणि त्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर लढलेले विशाल पाटील असे दोन उमेदवार होते. या दोन्ही उमेदवारांच्या मताची बेरीज ही संजय काकांच्या मतापेक्षा जास्त होती. याचा अर्थ ही तिरंगी लढत भारतीय जनता पक्षाच्या पथ्यावर पडली. आज फार वेगळी परिस्थिती नाही, उलट त्यात आणखीन एका उमेदवाराची भरच पडलेली आहे, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं तिथं महेश खराडे यांना उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे आता ही निवडणूक चौरंगी होणार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या पथ्यावर पडणार आहे, हे सुद्धा इथं नक्की आहे. महाविकास आघाडीला या मतदारसंघात कळलंच नाही की उमेदवारी कोणाला द्यायची किंवा कोणाला द्यायला हवी होती, का कळलं पण वळलं नाही, आणि वळलं नसेल तर त्याची कारणं मात्र खूप रंजक असणारी आहेत. चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी Sanjay Raut हे खूप आग्रही असल्याचं आपल्याला दिसून आलेलं होतं. सांगलीत जाऊन Sanjay Raut यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला नौटंकी बंद करण्याची तंबी दिलेली होती. 5 वर्ष कुठं होता असा प्रश्न करून त्यांनी विशाल पाटील यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं होतं. या सगळ्या दबावाला काँग्रेस पक्ष बळी पडला आणि सांगलीची उमेदवारी मिळवण्यात अपयशी ठरला. सांगली हे एक प्रातिनिधिक उदाहरण आपल्याला म्हणता येईल. राज्यातल्या अन्य मतदारसंघामध्ये या आघाडीत किती बिघाडी आहे हे येणारा काळ ठरवेल. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, हा विषय आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.